संध्याकाळच्या वेळेस जर का चपाती भाजी खायचा कंटाळा आलेला असेल तर अर्धा वाटी मूग डाळीपासून तुम्ही हा भन्नाट पदार्थ नक्कीच बनवू शकता. व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी या इथं एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये अर्धा वाटी डाळ काढून घेत आहे. डाळीमध्ये पाणी घालूयात आणि ही डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. डाळ स्वच्छ पाण्याने धुवून झाल्यानंतर यामध्ये एक ते सव्वा ग्लास इतकं पाणी घालत आहे डाळ शिजण्यासाठी. सोबतच घालूया एक मीडियम साईजचा लालसर रंगाचा बारीक चिरलेला टोमॅटो. एक पळी तेल घालत आहे, पाव चमचा हळद पावडर घालत आहे, अगदी चिमूटभर इतका हिंग घातलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करूयात. कुकरचं झाकण लावून ही डाळ कुकरवरती छान अशी शिजवून घेऊयात. डाळ शिजत आहे तोपर्यंत पुढची तयारी करूयात. सुरुवातीला एक छोटंसं वाटण बनवून घेऊयात. वाटणासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये काही लसूण, सुक्या खोबऱ्याचे काप आणि कोथिंबीर घालून छान असं मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीने. या इथं एक ताट घेतलेलं आहे. ताटामध्ये दीड ते दोन वाटी इतकं गव्हाचं पीठ घालत आहे. चवीकरता मीठ घालूयात आणि या पिठाची छान अशी घट्टसर कणिक मळून घेऊयात. ज्या पद्धतीने आपण चपाती बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला या पिठाची कणिक मळून घ्यायची आहे. संध्याकाळच्या वेळेस कधी कधी आपल्याला चपाती, भाजी, भाकरी खायचा कंटाळा येतो, अशा वेळेस तुम्ही हा पदार्थ नक्कीच बनवू शकता. कणिक मळून झालेली आहे, थोडंसं तेल लावायचं आणि कणिक मऊसर करून घ्यायची. तोपर्यंत आपली इथं डाळ देखील अगदी छान अशी मऊसर शिजलेली आहे. डाळ थोडीशी फेटून घेऊयात आणि पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती इथं फोडणी करता कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये दोन पळ्या इतकं तेल घालते. आवडीनुसार तेलाची क्वांटिटी कमी अधिक करू शकता. पाव चमचा मोहरी घालूयात आणि पाव चमचा जिरे घालूयात. सोबतच घालूया काही कढीपत्त्याची पानं. यामध्ये घालूयात बनवून घेतलेलं हिरवं वाटण. फोडणी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे. लसणातला कच्चेपणा दूर होईपर्यंत फोडणी अगदी छान अशी खमंग परतून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये घालूयात हिरव्या मिरचीचे तुकडे. आवडीनुसार कमी अधिक करू शकता. या ठिकाणी मी दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहेत. फोडणी छान परतून झाल्यानंतर यामध्ये घालूयात शिजवून घेतलेली मूगडाळ. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. मूगडाळ शिजताना आपण टोमॅटो घातलेला आहे, तो देखील या डाळीमध्ये अगदी छान असा शिजलेला आहे, त्यामुळे या वरणला आपल्या अगदी छान असा फ्लेवर येतो. चवीकरता मीठ घालूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात.
हे वरण आपल्याला अगदी छान असं पातळसर बनवून घ्यायचं आहे, जास्तही पातळ नको. वरणाला छान अशी उकळी येत आहे तोपर्यंत इथं आपण एक चपाती लाटून घेऊयात. अगदी प्लेन अशी आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. या ठिकाणी चपाती फोल्ड करण्याची आवश्यकता नाही, अशा पद्धतीने प्लेन चपाती लाटायची आणि या चपातीवरती अशा पद्धतीने आपल्याला काप मारून घ्यायचे आहेत. ज्या शेपमध्ये पाहिजे त्या शेपमध्ये ही चपाती तुम्ही कट करू शकता. या ठिकाणी डायमंड शेपमध्ये ही चपाती मी कट करून घेत आहे, व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे. तोपर्यंत आपलं वरण देखील छान असं उकळलेलं आहे. आता तयार केलेल्या चपातीचे काप आपल्याला या वरणामध्ये घालायचे आहेत. या ठिकाणी मस्त असं खमंग आपलं इथं फोडणीचं वरण तयार आहे. यामध्ये आपण घालत आहोत लाटून घेतलेल्या चपातीचे काप. याच पद्धतीने दुसऱ्या देखील चपातीचे काप मी यामध्ये घालत आहे. तर दोन चपात्या इथं मी बनवून घेतल्या आणि त्याचे काप मी यामध्ये घालत आहे. रात्रीच्या जेवणामध्ये चपाती भाजी भाकरी खायचा खूप कंटाळा आलेला होता, म्हणून हा मी बेत बनवलेला होता आणि चवीला म्हणाल तर या चकोल्या भन्नाटच लागतात. आता याच्यावरती झाकण ठेवूयात आणि ह्या चकोल्या आपण छान अशा शिजवून घेऊयात. गॅस लो टू मीडियम ठेवायचा आहे. चकोल्या शिजल्यानंतर तुम्ही बघा अगदी वरती चकोल्या अशा प्रकारे येतात, म्हणजे चकोल्या छान अशा शिजलेल्या आहेत. एकदा मिक्स करून घेऊयात आणि सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. लहान मुलांना या चकोल्या फार आवडतात. माझ्या मुलाला या चकोल्या अतिशय आवडतात, त्यामुळे मी अधूनमधून या चकोल्या नेहमीच बनवत असते. चकोल्यांचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत आहे अशा प्रकारचे टेस्टी बनवून तयार झालेले आहेत. या चकोल्यांना आमच्याकडे चकोल्या किंवा वरणफळ असंही म्हटलं जातं. याच्यावरती आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि साजूक तूप घालायचं आहे आणि सर्व करायचे आहे. बिना साजूक तूप घालता देखील तुम्ही या चकोल्या सर्व करू शकता, चवीला भन्नाटच लागतात. चकोल्यांना बघू शकता रंग काय सुरेख आलेला आहे आणि टेक्स्चर देखील अतिशय परफेक्ट आलेला आहे. तुम्ही देखील या चकोल्या एकदा नक्की बनवून बघा. या पद्धतीने बनवलेल्या चकोल्या तुम्हाला नक्कीच आवडतील अशी खात्री आहे. हा व्हिडिओ थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.